नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी या वर्गांचे बोर्ड परीक्षेचे फॉर्म कसे भरले जातात याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र बोर्डाच्या वेबसाईटवरती लॉग इन करावं लागतं. महाराष्ट्र बोर्डची वेबसाईट आहे, त्यावरती आपण लॉग इन करणार आहोत. अशा पद्धतीने ही महाराष्ट्र बोर्डची वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती इथं SSC log in आहेत आणि HSC log in आहेत, म्हणजे 10वीचं लॉग इन आहे आणि 12वीचं लॉग इन आहे. परंतु हे लॉग इन फॉर इन्स्टिट्यूट म्हणजे शाळा कॉलेज यांच्यासाठी दिलेलं लॉग इन आहे. इथं विद्यार्थी लॉग इन करून हे फॉर्म भरू शकत नाहीत. महाविद्यालय किंवा शाळा या ठिकाणी त्यांचं लॉग इन ID टाकून लॉग इन होतात आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचे आपल्याला पेज ओपन होतं. या ठिकाणी इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे, ब्लँक टेम्पलेट फॉर्म आहे, सॅम्पल फॉर्म आहे, फोटो टेम्पलेट फॉर्म आहेत, फिल ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहेत, एडिट सबमिट फॉर्म आहेत आणि इतर फी डिटेल वगैरे, जनरेट चलन, प्री लिस्ट वगैरे या ठिकाणी आपल्याला ऑप्शन पाहायला मिळेल. त्यावरती क्लिक करून आपण अशा पद्धतीने हे फॉर्म भरू शकतो. त्या विद्यार्थ्यांचा सरळ ID उपलब्ध आहे, अशा विद्यार्थ्यांचा लॉग इन ह्या ठिकाणावरून करता येतो. रिपीटर विद्यार्थ्यांचे वेगळ्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करावे लागतात, भरावे लागतात आणि जर सरळ ID नसेल तर ऑल टाईप ऑफ ॲप्लिकेशन उपलब्ध असतात, त्या ठिकाणी देखील आपण फॉर्म भरू शकतो. अशा पद्धतीने आपण फॉर्मवरती आलेलो आहोत. इथं आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट करण्यासाठी या ठिकाणी शाळेचा क्रमांक दिला जातो. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन सिरियल नंबर टाकायचा असतो. हा महाविद्यालयाने ठरवायचा, परंतु हा ठरवताना 4 अंकी असला पाहिजे. या ठिकाणी मी 4 अंकी ॲप्लिकेशन नंबर टाकलेला आहे. हा कुठलाही नंबर आपण टाकू शकतो. या ठिकाणी फोटो आपल्याला आवश्यक आहेत, फोटो शोधावे लागतील. ज्या ठिकाणी तुम्ही फोटो एडिट करून घेतलेले आहेत तो त्या ठिकाणचा फोटो आपण या ठिकाणी घेणार आहोत. फोटो हे बोर्डाने दिलेल्या सॉफ्टवेअरमध्येच कट करून तुम्हाला या ठिकाणी फोटो घ्यावे लागतात, कारण त्याला एक विशिष्ट ID वगैरे या ठिकाणी पाहायला मिळतो. इथे आपण फोटो घेतलाय. त्यानंतर साईन देखील त्या विद्यार्थ्याची आवश्यक आहे. साईन आपण या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थ्याचे फोटो आणि साईन अपलोड करायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं नाव, आडनाव आहे, सरनेम आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव मी टाईप करतोय, केदार निलेश, फादर नेम आहे बाळू, मदर नेम आहे आशा. त्यानंतर ॲड्रेस आहे, ॲट पोस्ट तुम्ही लिहू शकता किंवा डायरेक्ट जरी तुम्ही टाकलं तरी हरकत नाही. तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर टाका. त्यानंतर 5 नंबरला आधार नंबर आहे, आधार नंबर टाकूयात. आधार नंबर 12 अंकी आहेत, हा 12 अंकी नंबर या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर बर्थ डेट आहे, जन्मतारीख आहे, जन्मतारीख देखील विद्यार्थ्याची व्यवस्थित पाहून या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर शाखा आहे, स्ट्रीम, इथं शाखा तुम्ही सिलेक्ट केल्या की कुठल्या शाखेतला तो विद्यार्थी आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. जी शाखा असेल ती शाखा निवडा. जेंडर म्हणजे लिंग आहे, मेल फिमेल, मेल फिमेल निवडा. मायनॉरिटी दिलेल्या आहेत, यापैकी कुठली असेल तर मायनॉरिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता, नसेल तर नॉन मायनॉरिटीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी आहे, कॅटेगरीमध्ये कुठल्या कॅटेगरीच्या अंतर्गत तुम्ही येत आहेत ती कॅटेगरी ह्या ठिकाणी निवडावी लागेल. कॅटेगरी पाहून घ्या, दिव्यांग आहे, दिव्यांग असेल तर निवडा, नसेल तर नो हँडिकॅप. त्यानंतर इन्स्ट्रक्शनची भाषा कोणती आहे ती भाषा निवडा. विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फॉर्मवरती ही भरून दिलेली असते, आपण त्या ठिकाणी पाहून व्यवस्थित भरायचे. त्यानंतर मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर ह्या ठिकाणी टाका. चुकीचा मोबाईल नंबर मी ह्या ठिकाणी टाकतोय, फक्त आपल्याला समजण्यासाठी. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचे जे प्रॉपर असतील ते ह्या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर स्टुडंटचा प्रकार रेग्युलर आहे, त्यानंतर फ्रेश विद्यार्थी आहे की रिपीटर आहे ते आपल्याला पाहावे लागेल. एक्झाम्टेड आहे की नॉन एक्झाम्टेड आहे, जे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नाही ते नॉन एक्झाम्टेड येणार आहे. नंतर ॲग्रिकल्चर, बायफोकल, IT, general यापैकी कुठल्या कॅटेगरीत आहेत ते आपल्याला निवडायचे आहे. आणि फॉरेनर आहात की नाही, फॉरेनर असाल तर येस करा, नसेल तर नो. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट निवडावे लागतं. सब्जेक्ट पहिला कंपल्सरी इंग्रजी आहे, त्याची लँग्वेज इंग्लिशमधून पेपर देणार आहोत म्हणून English घ्यायची. आता इथे पेपर आणि विषय निवडत असताना इथं जर क्लिक केलं तुम्ही तर सर्व विषय ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या ठिकाणी आपल्याला एक एक विषय सिलेक्ट करून घ्यायचा आहे.
मी ॲरोचा वापर करून आता दाखवतोय. मराठीचा पेपर मराठीतून देणार आहोत म्हणून Marathi लिहिलेले आहे. असंच आपण एक एक लँग्वेज विषय ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. शक्यतो हे विषय निवडत असताना सिरियल नंबर विषयांचे जसे आहेत तसे घेतले तर बेस्ट राहील. त्यामुळे सिरियल प्रमाणेच आपण या ठिकाणी घेऊयात. डायरेक्ट नंबर विषयाचा टाईप केला तरी विषय ह्या ठिकाणी दिसतात. मी 4 नंबर टाईप केला तर हिंदी विषयाला, हिंदी विषय आपण हिंदीतून पेपर देतोय म्हणून हिंदी लँग्वेज त्याच्यासमोर असली पाहिजे. या ठिकाणी लँग्वेज ऑफ आन्सरचे कोड आहे ते तुम्हाला माहिती असेल तर डायरेक्ट टाईप केले तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कोडनुसार आपण विषय घेऊ शकतो. ह्या विद्यार्थ्याचं जे विषय आहेत ते विषय मी ह्या ठिकाणी घेत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी 6 सब्जेक्ट आपण घेतलेले आहेत, 6 सब्जेक्ट आहेत. त्यानंतर कंपल्सरी EVS जो आता जल सुरक्षा आहे तो पेपर देखील कंपल्सरी असतो, तो पेपर घ्या. त्यानंतर हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनचाही पेपर आहे तो देखील ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचे. हे कंपल्सरी 2 पेपर आहेत. त्यानंतर टोटल एक्झाम्शन क्लेम म्हणजे तुम्ही ऑलरेडी काही विषय पास असेल तर त्याच्यासाठी आहे, असे किती विषय पास आहात ते विचारले. इथं आपण एकही विषय अजून सुटलेला नाही 12वीचा म्हणून 0 करतोय. त्यानंतर SSCची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यावी लागते. SSCला तुम्हाला किती मार्क होते ते मार्क ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. SSCचा सीट नंबर विचारला आहे, सीट नंबर जो काही असेल तो टाकून द्या. मी या ठिकाणी एक नंबर आपल्या माहितीसाठी फक्त घेत आहे, तुम्ही व्यवस्थित जो काही असेल नंबर तो त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर इयर लिहा, कुठल्या महिन्यातली ती परीक्षा होती ते. नंतर बोर्ड विचारलेला आहे, बोर्ड आहे महाराष्ट्र बोर्ड. 11वीची माहिती पण विचारली, 11वीचा त्याचा रोल नंबर, कुठल्या महिन्यात परीक्षा झाली आणि कुठल्या साली परीक्षा झाली ते टाकायचे. त्यानंतर ज्युनियर कॉलेज किंवा शाळेचं नाव आहे, junior college suppose AW college Otur कॉलेजचं मी नाव टाकले. या ठिकाणी तुम्ही कुठल्या बोर्डातून SSC pass झाला तर बोर्ड विचारलेले आहेत, बोर्ड या ठिकाणी दिलेले आहेत पहा. बोर्ड निवडा, महाराष्ट्र बोर्ड असेल तर महाराष्ट्र बोर्ड ह्या ठिकाणी घ्यायचे, अदर बोर्ड असेल तर इतर इन्फॉर्मेशन पुन्हा भरावी लागते, एलिजिबिलिटी सर्टिफिकेट वगैरे घेऊन त्याचे नंबर या ठिकाणी टाकावे लागतात. रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी देखील ही गोष्ट कंपल्सरी आहे. महाराष्ट्र बोर्ड असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण अदर बोर्ड असेल तर तुम्हाला ते करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी रेव्हेन्यूच्या बाबतीत विचारलेला घटक आहे. या ठिकाणी तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून येत आहेत, तुमचा तालुका कोणता आहे तो ह्या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर विलेज टाका. त्यानंतर Account होल्डर कोण आहात, विद्यार्थ्याचा स्वतःचा Account नंबर असेल तर स्टुडंट घ्या, वडिलांचा असेल तर फादर वगैरे. ह्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यावरती सगळे ऑप्शन दिसतात. जे ऑप्शन योग्य आहे तो या ठिकाणी घ्यायचा. बँक Account अनअवेलेबल असेल, दिलं नसेल तर NA करून आपण हा ऑप्शन घेऊ शकतो. इथं IFSC code पाहिजे ना आपल्याला बँकेचा IFSC code पासबुकवरती असतो, तो तुम्ही ह्या ठिकाणी टाकायचा आहे. इथं मी एक फेक Account नंबर टाकत आहे आणि प्रिव्ह्यू करतोय. सगळी माहिती भरून झाल्यानंतर प्रिव्ह्यू केलं की अशा पद्धतीने आपल्याला ती माहिती एकदा समोर दिसते. यामध्ये भरलेली माहिती योग्य आहे की नाही, व्यवस्थित आलेली आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं आणि नंतर सेव्ह ह्या बटनावरती क्लिक करायचं की तुमचा फॉर्म सक्सेसफुली रेकॉर्ड सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे हा फॉर्म भरला गेलेला आहे असं ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. अशा पद्धतीने हा ऑनलाईन फॉर्म भरला जातो. हा जो फॉर्म भरलेला आहे यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एडिट देखील करू शकता. एडिट ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्यासमोर अशा पद्धतीने भरलेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट दिसते, किती विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थ्यांचे फॉर्म तुम्ही भरले. ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म चुकलेला आहे तो तुम्ही व्यवस्थित पाहून त्याच्यासमोर इथं पेन्सिलचा ऑप्शन दिसतो, याच्यावरती क्लिक केलं की तुम्ही तो पाहू शकता. जर फॉर्म चुकीचाच असेल पूर्णपणे तर तो ह्या ठिकाणावरून डिलीट करता येतो. जोपर्यंत तुम्ही सगळे फॉर्म भरून बोर्डाकडे सबमिट करत नाही तोपर्यंत तुमच्याकडे हे चान्स आहेत एडिट करण्याचे. असाही तुम्हाला ह्या ठिकाणी एक ऑप्शन पाहायला मिळतो. हे देखील आपण ऑप्शन वापरून झालेली चूक दुरुस्त करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला बोर्डाचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचे असतात आणि हा संपूर्ण फॉर्म या ठिकाणी अशा पद्धतीने सेव्ह होणार आहे. हे काम ॲक्च्युली शाळा महाविद्यालयांमधून होतं, विद्यार्थ्यांसाठी नाही आहे. जे शिक्षक हे फॉर्म भरतात किंवा जे क्लार्क हे फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेशन म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमचा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने जेव्हा भरतायत त्यावेळेस त्यामध्ये काही चुका करू नये, कारण कुठली गोष्ट भरावी लागते हे तुम्हाला ह्या ठिकाणी समजलं असेल. अशा पद्धतीने हा महत्त्वाचा पार्ट आपण ह्या ठिकाणी अभ्यासलेला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत नमस्कार.